महाविद्यालयात लैंगिक संवेदना विषयावर जनजागृती कार्यशाळा, विद्यार्थ्यांच्या मनात समानतेचा विचार रुजवला. महाराज ज.पो. वळवी कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयात लैंगिक संवेदना या विषयावर जनजागृती कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. कार्यशाळेत प्रमुख वक्त्या ॲडव्होकेट लतिका राजपूत यांनी लैंगिक विषमता आणि समाजातील स्त्री पुरुष असमानता यावर मोकळेपणाने चर्चा केली.
की त्यांना शिकण्यासाठीचा आपला पहिला अधिकार आहे, बरोबर आहे ना? तो जसं मुलं घेऊ शकतात शिक्षण, तसं मुली पण घेऊ शकतात. पण इना ते आमू वेचीन खाई जाण्या तो काय अतरो ही काढणं असं पण असतं की नाही, बरोबर आहे ना? तर हे चुकीचं आहे. ती कितीही शिकली तरी ती आमची मुलगी आहे हे म्हणून जेव्हा मुलं इथला समाज आणि तुमचे आई वडील ज्या वेळेला हे स्वीकारतील त्यावेळेला बदल व्हायला सुरुवात होईल. तरी पण अजून खूप बदल बाकी आहेत आणि खूप बदल होत पण आहेत. असं.
राजपूत यांनी सांगितले की समाजातील स्त्रियांची स्थिती सुधारण्यासाठी आपण प्रत्येकाने आपली जबाबदारी ओळखली पाहिजे. विद्यार्थ्यांना घटनेतील मूलभूत हक्कांविषयी माहिती दिली आणि प्रत्येकाला आपल्या हक्कांसाठी आवाज उठवण्याची गरज असल्याचे सांगितले. Aadiwasi JanJagruti news channel Dhadgaon. नमस्कार.